अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. पदच्छेद. अन्ये च बहवः शूराः मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. अन्वय. च अन्ये मदर्थे त्यक्तजीविताः बहवः शूराः नानाशस्त्रप्रहरणाः च सर्वे युद्धविशारदाः. दुर्योधन अधिक पुढे माहिती सांगतो की च अन्ये मदर्थे त्यक्तजीविताः, च आणि अन्य म्हणजे इतर अधिक दुसरे ज्यांची मी तुम्हाला नावं सांगितली यांच्या व्यतिरिक्त, मदर्थे त्यक्तजीविताः माझ्यासाठी जीवाचा त्याग करणारी, की मेलो तरी चालेल तरी दुर्योधनाचं खराब होऊ नये अशा तयारीची लोक आहेत. बहवः शूराः नानाशस्त्र प्रहरणाः, ते भरपूर शूर आहेत आणि अनेक अनेक शास्त्र चालवण्यामध्ये ते पारंगत आहेत. च आणि सर्वे युद्ध विशारदाः, आणि हे संपूर्ण सर्व मंडळ युद्ध करण्यामध्ये तयार आहेत, म्हणजे संग्राम कुशल आहेत.